आता आपण चाललो आहोत आमच्या मुलुंड ईस्टला असलेल्या स्वामींच्या मठामध्ये. चला तुम्हालाही घेऊन जाते. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे आहे आपल्या स्वामींचं ब्रीदवाक्य. आणि या स्वामींना भेटण्यासाठी आज आपण आलो आहोत मुलुंड ईस्टला. हा मठ मुलुंड ईस्टला आहे आणि एकदम हायवेला टच आहे. हे पहा, हा या मठात जाण्यासाठी आत गेट आहे. या गेटमधून असं आत गेलं की तलाव आहे आणि तलावाच्या बाजूलाच हा मठ आहे. आणि इथे असं मठाच्या बाजूला छान असं गार्डनही आहे. पहा, इथे खूप मोठं गार्डन आहे. हा बघा, डायनोसर आहे, हत्ती आहे, मोर आहे, असे स्टॅच्यू ठेवलेले आहेत. सुंदर असं मोठं गार्डन आहे. जर तुम्ही लांबून कुठून आलात तर जर बसण्यासाठी छान असा विसावा करायला इथे हे मोठं गार्डन आहे. आणि इथे ह्या बसण्यासाठी पायऱ्याही केल्या आहेत, त्यामुळे तुम्ही इथेही बसू शकता. इथून असा जायला रोड आहे, असं इथून आत जायचं आहे. बघा, हे तलाव आहे आणि इकडून आत जायचं. स्वामी समर्थ म्हणतात, फक्त प्रार्थना पुरेशी नाही, मेहनत आणि योग्य ॲक्शन हे जीवनात महत्त्वाचे आहेत. जेव्हा तुम्ही मेहनत प्लस फेथ दोन्ही एकत्र करता तर जीवनात मिरॅकल घडतात. फेथ म्हणजे केवळ देवावर विश्वास ठेवणे नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवणे देखील आहे. स्वामींच्या शिकवणीनुसार प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वामींचे दर्शन घेण्याआधी इथे हातपाय धुण्यासाठी नळ लावलेले आहेत. हातपाय धुवून मग स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जायचं. दर्शन घेण्यासाठी आलो खरं, परंतु मठाचा दरवाजा बंद होता. 11ला मठाचा दरवाजा बंद करतात आणि आम्हाला यायला 12:30 झाले होते. आम्हाला माहीत नव्हता हा टाईम. आता इथे येऊन आम्हाला समजलं. दर्शनाची वेळ सकाळी 8 ते 11 व संध्याकाळी 6 ते 9 अशी आहे. गुरुवारी मात्र स्वामींचे दर्शन पूर्ण दिवस चालू ठेवतात. स्वामींचे दर्शन तुम्हाला देता आले नाही याचं मला खूप वाईट वाटत होतं, तरी मी ह्या काचेतून दर्शन देण्याचा प्रयत्न केला आहे. हे पहा, हे बघा, मी तुम्हाला स्वामींचं दर्शन देत आहे काचेमधून. आणि इथे मी काही फोटो क्लिप्सही जोडल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसं आहे मठ, कसे आहे स्वामी, ते सर्व दाखवण्यासाठी मी इथे ह्या क्लिप्स जोडल्या आहेत.
इथे या स्वामींच्या पादुका आहेत व तिथे छोटीशी पितळेची मूर्ती ठेवली आहे दर्शनासाठी. हा मठाचा आतील भाग आहे. या बाजूला होम हवन, भजन कीर्तन करण्यासाठी अशी मोठी चांगली जागा आहे. मठाच्या उजव्या बाजूला छान असा मोठा हॉल आहे. तिथे बसून आपण पोथी वाचू शकतो, नामस्मरण करू शकतो, माळा जप करू शकतो. असा मोठा हॉल आहे, परंतु तो आता बंद असल्यामुळे तुम्हाला मला दाखवता आला नाही. हा मठ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र आहे. त्यामुळे आतमध्ये हॉलमध्ये तुळजाभवानीची मूर्ती आहे, स्वामींची कोरलेली मूर्ती आहे आणि सगळे दिंडोरीचा देखावा दाखवला आहे. हा मोर मठात येताना आपलं स्वागत करतो. हा कृत्रिम तलाव आहे, गणपती विसर्जनासाठी बांधलेला आहे. तसंच इथे बघा छान गार्डन आहे, चप्पल ठेवण्यासाठी स्टँड आहे आणि बसण्यासाठी या सिमेंटच्या पायऱ्याही आहेत. नक्की तुम्ही या मठाला भेट द्या. खूप सुंदर असा मठ आहे. इथे आलात तर नक्की तुम्ही प्रसन्न व्हाल. मुलुंड पूर्वेला उतरायचं आणि तिथे बाहेर आल्यानंतरच रिक्षा स्टँड आहे. तिथे तुम्ही आम्हाला मठात जायचे सांगितलं तर रिक्षावाले तुम्हाला आणून सोडतील. तुम्हाला जमलं तर एकदा तरी नक्की या, या मठाला भेट द्या. तुम्हाला नक्कीच मनशांती मिळेल आणि आनंदही होईल. खूप सुंदर असा हा मठ आहे. स्वामी समर्थांच्या शिकवण्या आपण रोजच्या जीवनात लागू केल्या तर संघर्ष सोपे होतात आणि यश निश्चित होते. तुम्ही आजपासून ते कसे वापरणार आहात? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.